तर फ्रेंड्स, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार आहे की माझी काय सिच्युएशन आहे सध्या. तर आज सकाळी यांनी ऑफिसला जायच्या आधी मला मिठी मारली आणि खरं सांगायचं तर त्यांची मिठी मनापासून होती. ते खरोखर प्रेमाने मिठी मारत होते, पण माझं मन मात्र तिथे नव्हतंच. मी फक्त सिच्युएशन म्हणून त्यांना मिठी दिली. ते ऑफिसला गेल्यावर आज मी त्यांना काही कॉल पण केला नाही, त्यांना विचारलं पण नाही जेवले का नाही जेवले. नाहीतर तसं ते जेव्हा पण ऑफिसला जातात ना, मी त्यांना पोहोचले का नाही कॉल करते, तुम्ही दुपारी जेवण वगैरे केलं का नाही, कधी निघणार आहे काय, असं विचारत असते. कारण की माझं मनच झालं नाही. त्यांचाच कॉल आला होता 5 वाजता. मला बोलले की मी निघतोय आता ऑफिसमधून. म्हटलं ठीक आहे या. मग मी विचारलं काय स्वयंपाक करू काय नाही, तर मला बोलले की मिसळ बनव, चपाती आणि भजी बनव. मग काय मी त्याच्याच तयारीला लागलेली होती. जेव्हा ते घरी आले त्यावेळेस नेहमीसारखं माझं मन आनंदाने भरून आलं नाही. मी आधीसारखे खुशही झाले नाही. माझ्यातच काहीतरी बदल झाल्यासारखा वाटला. ते भांडणं त्यांनी मनावर घेतले नाही, ते लगेच विसरले, पण माझ्या मनावर त्याचा खोलवर परिणाम झालाय. आजचं सगळं फक्त माझं मन हलकं करण्यासाठी इथे शेअर करत आहे. चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.